नमस्कार मंडळी, आज आपण उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतली तर ती एकतर वातड होते किंवा ती चिकट होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ती वातड होऊ नये किंवा चिकट न होता छान अशी मोकळी आणि मौसूद अशी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक चमचाभर इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यातच घालणार आहोत अर्धा चमचा इतकं जिरं. जिरं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर इथे घालत आहे हिरवी मिरची चिरून, एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या चिरून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला खिचडी कितपत तिखट हवी आहे त्या प्रमाणात मिरच्या तुम्ही घालू शकता. आता इथे मी चिरून घालते, ह्याऐवजी तुम्ही जिरं आणि मिरची थोडीशी ओबडधोबड मिक्सरला फिरवलीत ना तरीही ती छान लागते. त्यानंतर इथे मी एक बटाटा जो आहे तो चिरून पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि पाहू शकता असा पातळ पातळ चिरायचा आहे, जास्त मोठा नाही चिरायचा म्हणजे तो लगेच शिजला जातो. मध्यम आकाराचा एक बटाटा घेतला होता मी आणि तो सर्व बटाटा ह्याच्यामध्ये घालत आहे. बटाटा घातल्यावर आहे ना खिचडीची चव खूप छान लागते. आता ह्यातच आपण घालूयात थोडंसं मीठ, म्हणजे अगदी बटाटा शिजण्यापुरतं जितकं गरजेचं असेल ना मीठ तितकंच घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात. पातळ चिरल्यामुळे आहे ना हा बटाटा लवकर शिजला जातो. तर आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूयात. गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक आहे आणि बारीक गॅसवर आपण हा बटाटा शिजवून घेऊयात. झाकण ठेवून साधारणपणे एक 3 ते 4 मिनिटात हा बटाटा शिजला जातो. झाकण ठेवून साधारण एक 4 मिनिटं झालेली आहेत. आता आपला बटाटा शिजला आहे का ते आपण चेक करूयात. गॅस जो आहे तो बारीकच ठेवायचा आहे कारण बटाटा खाली लागण्याची शक्यता असते फास्ट गॅस ठेवला तर. तर इथे बघू शकता आपला बटाटा जो आहे तो शिजला गेलेला आहे व्यवस्थितपणे. हे बघा, बटाटा हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. हा बटाटा शिजल्यावर काय करायचं आहे आपल्याला, आपण जो साबुदाणा घेतलेला आहे भिजवलेला तो ह्यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी हे एक बाउल भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित आपला साबुदाणा जो आहे तो भिजला गेलेला आहे आणि मोकळा मोकळा भिजला गेलेला आहे. तर परफेक्ट असा साबुदाणा कसा भिजवायचा ह्याचा सुद्धा मी एक व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला साबुदाणा कशा पद्धतीने भिजवायचा कळत नसेल तर त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर साबुदाणा टाकल्यावर आपण हे जरा मिक्स करून घेऊयात.
साबुदाणा व्यवस्थित भिजलेला असला ना की आपली खिचडीसुद्धा छान अशी मोकळी मोकळी होते. आता त्यानंतर घालणार आहोत आपण शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. साधारण अर्धी वाटी इतकं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, एक 4 ते 5 चमचे. हे मिक्स करूया. आणि गॅस जो आहे तो थोडासा वाढवायचा आहे, आत्ता मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर आपण ही खिचडी परतून घ्यायची आहे. ह्यातच घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आपण आधीही घातलेलं आहे, पण आधी फक्त बटाट्यापुरतंच घातलं होतं. एक 3 मिनटं आपण मध्यम आचेवर ही खिचडी जी आहे ती परतून घ्यायची आहे. मध्यम आचेवर एक 4 ते 5 मिनटं आपली खिचडी जी आहे ती परतून घेतलेली आहे. आणि तुम्ही आता साबुदाण्याचा रंग पाहू शकता. आधी ज्यावेळी आपण ह्याच्यामध्ये कढईत साबुदाणा टाकला त्यावेळी पांढरा दिसत होता, पण आता तो रंग बदलून असा लालसर असा रंग यायला सुरुवात झालेली आहे किंवा आलेला आहे. तर असा रंग आला म्हणजे समजायची आपली खिचडी परतली गेली, म्हणजे साबुदाणाही छान फुललेला आहे आणि साबुदाण्याचा रंगही बदललेला आहे. तर आपली ही खिचडी तयार आहे. आता गॅस जो आहे तो बंद करूयात आणि ही खिचडी जी आहे ती काढून घेऊयात. तर इथे आपली मस्त अशी साबुदाण्याची खिचडी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे आणि तुम्ही पाहिलंच की खूप छान अशी झालेली आहे, मऊ झालेली आहे, पण सोबतच कुठेही चिकट झालेली नाही. अगदी साबुदाणा दाना दाना वेगळा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता, अगदी मोकळी मोकळी झालेली आहे. त्यासोबतच अशी वातडसुद्धा नाही, अगदी मऊ अशी आपली ही खिचडी जी आहे ती बनवून तयार होते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.